छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका शंकुचे एकुण पृष्ठफळ सातशे चार चौरस सेंटीमीटर व तळाची त्रिज्या सात सेंटीमीटर असल्यास शंकुची तिरकस उंची किती? आता ह्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट गणित सोडवण्यात काहीच अर्थ नाही आहे. तुम्हाला एकूण एक पॉईंट मी ह्या विषयातला क्लिअर करणार आहे. तर तुम्हाला बघा, शंकू म्हणजे काय, सगळ्यात पहिला हा कन्सेप्ट येतो. शंकू म्हणजे काय, तर आपल्या मराठी भाषेमध्ये किंवा आमच्या साईडला तर ह्याला शंकूला उलटं नरसाळा म्हणू शकता तुम्ही, आणि नरसाळ्या म्हणतात ना तशा प्रकारचं. तर ठीक आहे, हा होतो शंकू. शंकू कसा असतो बघा, इथे खाली गोल एकदम एकदम गोल असतं, इथं तिरकस दिसत असेल पण तुम्ही असं समजू शकता की एकदम गोल आहे, ते एकदम गोल आहे, फक्त उलटं ठेवलं म्हणून तो तिरकस दिसत आहे. आणि सगळ्या साईडने सगळ्या साईडने तो असा फोल्ड झालेला आहे. ठीक आहे, तुम्ही एखादा शेंगदाण्याचं शेंगदाणे खाल्ले असेल, चणे फुटाणे काहीतरी दहा रुपयाचे घेऊन, तर तो जो आकार बनवतात ना तो असतो कोन. तो उलटा जर केला तर तुम्ही तो कोन बनतो. ठीक आहे, आता थोडासा अंदाज क्लिअर होईल तुमचा. तर ह्याला घनफळ असतं, पृष्ठफळ असतं. तर घनफळ म्हणजे काय, समजा तुम्ही ह्याच्यामध्ये माती भरली, ह्या आता ह्या शंकूला उलटं केलं तुम्ही आणि त्याच्यामध्ये माती टाकली, तर ती काय असते तुमची, तो असतो घनफळ. जी काय माती पाणी जे काय बसणार त्याच्यामध्ये ते घनफळ असतं. तर पृष्ठफळ म्हणजे काय, तर हे पृष्ठ आहे, हे वरचा भाग म्हणजे काय, त्याचा पृष्ठ आहे, हा पृष्ठ आहे, हा जो काही आहे तुम्हाला दिसतोय ना हा, ह्याला जर तुम्ही पेपरला जो म्हणजे शेंगदाणे बिंगदाणे खाल्ल्यानंतर पेपरला सरळ केलं तर तो एकदम सरळ कागद बनतो. ठीक आहे, सरळ कागद बनतो. तर तो काय होतो तुमचा, तो ॲक्च्युअलमध्ये तो बनतो तुमचा पृष्ठफळ. पण तो पृष्ठफळ बनवताना आपल्याला डायरेक्ट इमॅजिन करणं मुश्किल होतं. मग त्या कंडिशनमध्ये आपण काय बनवतो, त्याचं दोन प्रकारचे पृष्ठफळ बनवतो. ठीक आहे, आता हे नरसाळं घेतलं, एक असतं वक्र पृष्ठफळ. ठीक आहे, वक्र पृष्ठफळ. वक्र पृष्ठफळ म्हणजे काय, तर हा खालचा पार्ट सोडून द्या, हा सर्कलचा पार्ट सोडून द्या. वक्र पृष्ठफळ म्हणजे हे जे काही तिरकस दिसतंय तुम्हाला, तर तिरकस पृष्ठफळ म्हणजेच वक्र पृष्ठफळ असतं. जे वक वक्र दिसतंय ना, वक्र पृष्ठफळ म्हणजे जे काही तिस तिरकस बाजू दिसत आहेत ते. त्याच्यामध्ये काय येतं बघा, पाया, पाय ज्याला इंग्लिशमध्ये पाय म्हणतात, पाय गुणीला त्रिज्या, ही जे काही खालची बाजू आहे त्याची त्रिज्या. ठीक आहे, त्याची त्रिज्या किंवा या कोनचे जे जिथपर्यंत मोठं तोंड झालं आहे त्याचं तिथप तिथली त्रिज्या म्हणजे तळाची त्रिज्या. हा तळ असतो कोनामध्ये, ही तळाची त्रिज्या झाली. गुणीला ही जी आहे ह्याला म्हणतात तिरकस उंची, स्लँट हाईट म्हणतात इंग्लिशमध्ये, तिरकस उंची म्हणतात. तिर तिरस्कार लिहितो तो, तिरकस उंची. ठीक आहे, तिरकस उंची म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये स्लँट हाईट असे म्हणतात, स्लँट हाईट. ठीक आहे, आणि ही जर अशी अशी मध्ये दिली असती तर ही झाली असती फक्त उंची, एच म्हणून उंची झाली असती. पण इथे काय दिलेलं आहे, तिरकस उंची, तिरकस उंची म्हणजे एल लिहितो मी. ठीक आहे, हे झालं तुमचं वक्र पृष्ठफळाचं सूत्र. कोणासाठी? तर शंकूसाठी. काय काय वापरणार तुम्ही? एच वापरायचा नाही बरं का. ठीक आहे, पाय वापरणार, पाय कारण की वक्र बाजू आहे. वक्र म्हणजे काय, ज्याच्यामध्ये असं कर्व येतो. कर्व म्हणजे काय म्हणू शकता, वक्र प्रकार एक प्रकारे. कर्व सरफेस एरिया म्हणजेच काय, पाय, पाय आला की तिथे त्रिज्या आर आणि गुणीला तिरकस उंची. आता वक्र पृष्ठफळामध्ये जर तुम्ही खालची त्रि हे काय आहे एक प्रकारे खालचा पार्ट जो आहे हा काय असणार आहे तुमचा सर्कल असेल. सर्कल म्हणजे काय, ते तुमचं असेल वर्तुळ. बघा परत एकदा सांगतोय, हा जो खालचा पार्ट आहे हे ह्याला मी एकदम जर सरळ उभं केलं तर हा वर्तुळाकार वर्तुळाकृती तयार होतो. मग ह्याचं क्षेत्रफळ, आता हे वक्र पृष्ठफळ किंवा क्षेत्रफळ म्हणू शकता इथे तुम्ही, आणि हे झालं ह्याचं क्षेत्रफळ. तर ह्या दोघांचे ज्यावेळेस क्षेत्रफळ मिळवणार तुम्ही, म्हणजे वक्र पृष्ठफळ आणि खालचं त्रिज्या सॉरी खालच्या वर्तुळाची क्षेत्रफळ, या दोघांची ज्यावेळेस तुम्ही बेरीज करणार तर ते होणार शंकूचं एकूण पृष्ठफळ. आता त्याचा फॉर्म्युला लक्षात ठेवायची गरज मला वाटत नाही काही असेल तर, फक्त वक्र पृष्ठफळ एवढं जरी कळालं तर ह्याच्यावरनं तुम्ही एकूण पृष्ठफळ काढू शकता, म्हणजे टोटल सरफेस एरिया. इंग्लिशमध्ये टी एस ए असं लिहितात, टोटल सरफेस एरिया. ठीक आहे, मराठीमध्ये एकूण पृष्ठफळ असं म्हणतात त्याला. मग आता वर्तुळाचं सूत्र तर भरपूर जणांना माहिती असेल, काही जणांना माहिती नसेल तर त्याला लिहितात पाय आर वर्ग. काय लिहितात? पाय आर वर्ग. हे झालं तुमचं वर्तुळाचं क्षेत्रफळ. मग आता ह्या दोघांची बेरीज करायची एकूण वर पृष्ठफळामध्ये, तर मी लिहिणार पहिले वक्र पृष्ठफळ किंवा कोणतंही पहिले लिहा, पाय आर एल, ह्या तिघांचा गुणाकार अधिक काय येणार, कारण की जोडायचं आहे मला ह्याचं वक्र पृष्ठफळ, याचं क्षेत्रफळ वक्र बाजूंचं आणि प्लस खालच्या तळाच्या त्रिज्येचं सॉरी तळाच्या सर्कलचं वर्तुळाचं पृष्ठफळ म्हणजे पाय आर वर्ग, ह्या दोघांची बेरीज. मग आता ह्याच्यामध्ये पाय आर कॉमन आहे, ह्याच्यामध्ये पाय आर कॉमन आहे, पाय आर कॉमन घेतला तर इथे फक्त एल उरेल आणि त्या साईडला वर्ग होता, आर कॉमन काढला तर फक्त आर उरेल. मग आपल्याला काय भेटलेलं आहे, एकूण पृष्ठफळाचं सूत्र भेटलेलं आहे. एकूण पृष्ठफळाचं सूत्र भेटलेलं आहे. काय भेटलं, पाय आर, पाय आर म्हणजेच पाय गुणिला त्रिज्या, ब्रॅकेटमध्ये कंसामध्ये काय भेटला, तिरकस उंची प्लस त्रिज्या. ठीक आहे, मग आता ह्याचाच आपण वापर करून हे गणित सोडवणार आहोत. ठीक आहे, मग इथे मी लिहिलं pi R R R plus L. ठीक आहे, pi R R plus L. मग पाय म्हणजे किती, तर पाय म्हणजे बावीसचे सात, आर म्हणजे काय त्रिज्या, प्लस आर म्हणजे किती सात, प्लस एल लांबी बरोबर किती येणार आहे, तर ते दिलेलं एकूण पृष्ठफळ एकूण पृष्ठफळ दिलेलं आहे सातशे चार चौरस सेंटीमीटर. मग इथे सात सात कटले, इथे बावीस गुणाकारात आहे, आपण डायरेक्ट तिकडे पाठवले तर ह्या साईडला बघा सात प्लस एल एवढाच पार्ट राहतोय. तिकडे बावीस, इकडच्या गुणाकारातला बावीस तिकडे पाठवला तर तो भागाकारात जात असतो. अकरा दोन्ही बावीस, अकरा सखी सहासष्ट, खाली उरले चार, अकरा चौक चौवेचाळीस, इथे किती येईल बत्तीस, बत्तीस दोन्ही चौसष्ट. मग आता हे सात इथे प्लसमध्ये आहे, जर तिकडे मी पाठवले तर हे मायनसमध्ये जातील. बत्तीसमधनं सात वजा केले तर किती राहतील, तर इथे राहतील पंचवीस सेंटीमीटर एवढी काय येणार आहे एल, म्हणजेच काय स्लांट हाईट, ज्याला आपण तिरकस उंची म्हणतो, दोन्ही बाजूला तिरकस उंची असते, ती किती झाली तर ती आली पंचवीस सेंटीमीटर. ऑप्शन क्रमांक सी हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला कोणतेही प्रश्न मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, त्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. त्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आणि मंथली मेंबरशिपचं एक बेनिफिट असा की तुम्ही अनलिमिटेड टाईम कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघा, काही लिमिट नाही आहे आणि एका महिन्यातच तुम्ही माझा कोर्स संपू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.